नमस्कार, स्वागत आहे आपलं Famous Malvani Katta या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण झटपट तयार होणारी आणि अगदी सोप्या पद्धतीने शिमला मिरची बटाट्याची भाजी बनवूया. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया.
त्यासाठी आपण इथे शिमला मिरची चिरून घेतलेली आहे आणि ती पाण्यात ठेवलेली आहे. इथे 2 बटाट्याच्या साली काढून फोडी करून त्याही पाण्यात ठेवलेल्या आहे. इथे एक टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, एक कांदा आपण बारीक चिरून घेतलेला आहे. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपला फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब करा आणि बाजूला येणारा बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओची लिंक तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. चला मग आता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तेल छान गरम झालं आहे, त्यामध्ये आपण जिरं घालूया. जिरं थोडंसं फुललं की लगेच आपण बारीक चिरलेला कांदा घेतला आहे तो घालूया. परतवून घेऊया. कांदा नरम होईपर्यंत परतवून घेऊया. कांदा बघा छान नरम झालाय. आता आपण बारीक चिरलेली शिमला मिरची घालूया. बटाट्याच्या फोडी घालूया. मिक्स करूया. चवीनुसार मीठ घालून घेऊया. परतवूया. इथे आपण 4-5 पाकळ्या लसणीच्या सोलून ठेचून घेतलेल्या आहे ते घालूया आणि स्वाद मस्त येतो. मिक्स करूया. पाव चमचा हळद, 1.5 चमचा मालवणी मसाला, मिक्स करूया. टोमॅटो घालून घेऊया.
मिक्स करूया. अगदी झटपट होते या पद्धतीने, तुम्ही बनवून बघा आणि छान लागते. आता आपण झाकण ठेवूया आणि 2-3 मिनिटांनी चेक करूया. झाकण उघडूया, परतून घेऊया. आता पुन्हा आपल्याला एकदा झाकण घालायचं आहे आणि या झाकणावरती आपल्याला पाणी घालायचं आहे. ह्या पाण्याच्या वाफेवरती आपल्याला भाजी स्लो गॅसवरती शिजवून घ्यायची आहे. 10 मिनटं झालेली आहे. आपण झाकण उघडूया आणि चेक करूया भाजी शिजली का. फिरवून घेऊया. बटाटा शिजलाय का बघूया. हे बघा, मस्त आपला बटाटा शिजलेला आहे. इथे आपण 2-3 चमचे शेंगदाण्याचा कूट घेतलाय, तो घालूया. मिक्स करूया. कोथिंबीर घालूया. मस्त आपली शिमला मिरची बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया.
आजची आपली रेसिपी आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू एका छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.